नमस्कार, Sushmita recipes and vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की आपण केक बनवलेला आहे, पण तो मैदा आणि साखर न वापरता बनवलेला आहे. तर असा कोणता केक बनवलेला आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ चांगला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी तेल घातलेलं आहे. आपण जे खायचं तेल वापरतो ते घातलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी दही घातलेलं आहे. दही, घट्ट दही घेतलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे. गुळाचे खडे लवकर विरघळत नाहीत म्हणून आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये हे मिश्रण घालून 1 2 3 वेळा फिरवून चांगलं बारीक करून घेते, म्हणजे गूळ पण विरघळेल. तर आपण हे बारीक करून घेऊयात. मिश्रण बघा स्मूथ असं झालेलं आहे. फेटण्यापेक्षा मिक्सरवर काढलं तर मिश्रण हे स्मूथ होतं. तर आता आपण इथे एक वाटी आटा घेतलेला आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना एका डायरेक्शनमध्येच आपण हे मिक्स करायचं आहे. आणि मी इथं विस्कर घेतलेला आहे, विस्करनंच करत आहे. विस्कर नसेल तर तुम्ही डावानं सुद्धा किंवा चमच्यानं सुद्धा मिक्स करू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गुठळ्या ज्या होतात त्या गुठळ्या पूर्ण निघाल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घातली आहे आणि पाव टेबलस्पून सोडा घातलेला आहे. टेबलस्पून म्हणजे माझ्याकडे एक चमचा होता, तर तो चमचा मी घेतलेला आहे आणि त्या चमच्याचं माप घेतलेलं आहे. जर तुम्ही पोहे खायचा चमचा घेतलात तर चमचा पूर्ण सपाट एक चमचा घ्या आणि पाव चमचा सोडा घ्या आणि वेलची पूड त्यामध्ये घातलेला आहे थोडीशी चव येण्यासाठी. तुम्ही व्हॅनिला इसेन्ससुद्धा वापरू शकता. इथे मी थोडं थोडं दूध घालत आहे, कारण हे मिश्रण मला घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडं थोडं दूध घालत आहे. साधारणपणे एक पाव वाटी परत मला दूध लागलं. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मला ह्या केकमध्ये पाऊण वाटी टोटली दूध लागलेलं आहे. आधीचं अर्धी वाटी आणि नंतरचं पाव वाटी. तर आता आपण इथे पॅन घेतलेला आहे. केकचा जो पॅन आहे त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल लावून ग्रीस केलेलं आहे.
तुम्ही तुपानं सुद्धा करू शकता. आणि इथं जे गव्हाचं पीठ आहे ते पूर्णपणे आपण पसरून घ्यायचं आहे, पूर्ण भांड्याला लागलं पाहिजे, म्हणजे केक जो आहे तो चिटकत नाही. बटर पेपर असेल तर बटर पेपर घालू शकता. आणि आता हे मिश्रण आपण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. ह्या कन्सिस्टन्सीमध्ये मिश्रण ठेवायचं आहे, जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण मिश्रण करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण आपण ह्यामध्ये ओतून घेऊयात. आता हे टॅप करूयात, एक 2-3 वेळा टॅप करायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. मी काजू आणि बदाम चे काप करून घेतलेत आणि ते त्यामध्ये घातले. तुम्ही टुटी फ्रुटी घालू शकता. तर आता हे चांगलं आपण सजवून घेऊयात. आपण केकचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते समान ठेवायचं आहे, म्हणजे एका वाटीचं घेतलं तर एकाच वाटीचं घ्यायचं आहे, एका भांड्याचं घेतलं तर एका भांड्याचंच प्रमाण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता आपण इथे मी पातेलं घेतलेलं आहे, जर्मनचं पातेलं आहे आणि ते मी साधारणपणे 10 मिनटं आधी प्री हीट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि खाली चाळणी ठेवली आहे, कारण खाली काही ठेवण्यासाठी माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी चाळणी ठेवली आणि त्यावर हे जे केकचं भांडं आहे ते मी ठेवलेलं आहे. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. साधारणपणे हे बारीक गॅसवर 30 ते 35 मिनटं झाकून ठेवायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही आहे. आणि आता आपण हे बघूया, 30 मिनटं झालेली आहेत. तर बघा मस्त असा तयार झालेला आहे, पौष्टिक असा केक आहे. तर मी आता ही सुरी जी आहे ती सुरी घालून बघितली तर सुरीला काही चिटकलेलं नाही आहे, म्हणजे केक आपला चांगला शिजलेला आहे. आता मी हा काढून घेतलेला आहे आणि गार होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आता अर्धा तास आपल्याला हा गार करायला ठेवायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण बघूया निघतोय का केक. तर पटकन निघालेला आहे. तर एका डिशमध्ये हा मी काढून घेतलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा हा केक खूप चांगला आहे. मैदा जर तुम्ही खात नसाल, मैदासुद्धा सारखा खाणं चांगला नाही आहे शरीरासाठी, तर तुम्ही हा पदार्थ, हा केक बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर मी आता कापून दाखवते, बघा कसा स्पॉन्जी झालेला आहे. गव्हाच्या पिठाचा सुद्धा केक स्पॉन्जी होतो. तर बघा अशा पद्धतीनं हा स्पॉन्जी झालेला आहे. तर चला भेटूया लवकरच. धन्यवाद.